डॉक्टर दो, कोण तुम्ही अली ना? नाडकुटे मॅडम तुमचं काय शिक्षण झालंय बर डी एच एम एस झालंय परंतु पण तुम्ही तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये तुम्ही आजच आले आहे <स्ताथ> तुमचं मिस्टर काम बघता येतं मग बरं पण तुमच्या मिस्टर का काय शिक्षण झालं तुमच्या पतीचं नाही त्यांचं त्यांचं काय शिक्षण झालं नाही त्यांचं शिक्षण काय झालं तुमच्या नवऱ्याचं शिक्षण काय झालं तुम्ही जाऊ द्या त्यांचं शिक्षण काय झालं त्यांचं काय शिक्षण झालं मला एवढंच सांगा बघ नाही असू द्या तुम्ही पण त्यांचं शिक्षण काय झालं त्यांचं शिक्षण काय झालं त्यांचं एज्युकेशन काय नाही हा प्रश्न आहे बघा मी तुम्ही करता तुमचं हॉस्पिटल प्रॅक्टिस करता चला मान्य केलं मी फक्त आता मला एक सांगा त्यांचं शिक्षण काय झालं नाही त्यांची डिग्री बघायला मिळेल का मला हा लेडीज म्हणून बसत बरं बरं डिग्री मला तुमची दाखवा त्यांची दाखवून त्यांची दाखव ते पण तुमच्यावर बसताना बरं मला एक सांगा एक मिनिट एक मिनिट ऐका नागरिकांनो बरं इथं पेशंट कोण तपासत डॉक्टर अली म्हणजे यांचे पती आणि त्यांना ते तपासण्याचा अधिकार नाही तुम्ही पण तपासता तो भाग वेगळा आहे ऐका ना बरं तुम्हाला कधी आतापर्यंत माहित होतं का तुम्हाला आतापर्यंत माहित होत इथं डॉक्टर लेडीज आहे का जेंट्स आहे का काय माहिती होत तुम्हाला इथं अलीजाड डॉक्टर आखवण आहे जेंट्स डॉक्टर आहे लेडीज डॉक्टर आहे तुम्हाला माहित आहे का बघा ही परिस्थिती आहे मला मिस्टरांच डिग्री दाखवा हा मला सांग ताई ऐकून घ्या एक मुलाचा जीव घ्या मी पेशंट तपासलेलं त्याला चेक केलं त्याचं बीपी बघितलं त्याला छातीत दुखत होतं त्याला ऍसिडिटी आणि ताप होता तो मला सात आठ दिवसापासून ताप येतोय मी मेडिकल मधून गोळ्या खाल्ल्या मी लॅब त्यांना सांगितलं की छातीत आपल्याला इसीजी करावं लागेल आणि आपल्याला लॅब चेक करावा लागेल ते हो म्हंटले तर मी लॅब त्याला ते नाही म्हटले लॅब केला रिपोर्ट आला त्याला टायफॉइड होता दोन्ही बरोबर होत्या मी त्यांना दोन दोन गोळ्या दिल्या ऍसिडिटीची गोळी आणि तापाची गोळी दिली आणि एक अँटीबायोटिक दिली सलाईन पण लावले सलाईन ऐका ना मी पूर्ण प्रोसिजर सांग मग दुसऱ्या दिवशी ते सकाळी आले दुसऱ्या दिवशी त्याला ताप नव्हता छातीत दुखत नव्हतं ऍसिडिटी नव्हती त्यांना झोपवलं त्यांना म्हटलं आपण नाशिकच्या डॉक्टरांना पण दाखवून देऊ त्यांना चेक केलं ते म्हणे काही असं काही वाटत नाही मग त्यांना आम्ही सलाईन लावली पॅन लावलं आणि एक अशा तिची सलाईन लावली पण तरी नंतर तो सलाईन झाल्यावर तो म्हणतो की मधून मधून माझं नेहमी दुखत असतं आधीपासून दुखतंय तर आम्ही त्यांना लोकमान्य हॉस्पिटलमध्ये हो डॉक्टर तुषार कानवडे तुषार कानवडे सरांना दाखवलं त्यांनी त्यांना ऍडमिशनचं सांगितलं आणि ते तिथे लोकमान्य हॉस्पिटल मध्ये चेक केलं ते ऍडमिशनला बिलिंग नव्हते आमच्या घरात काहीतरी जागरण गोंधळी असं सांगितलं आणि ते तिथून गेले घरी गेल्यावर त्याला त्रास झाला मला मा, एक सांगा तुमचं मिस्टर तुम्ही म्हणता की तुमच्या बरोबर नेहमी असतात आज कुठे ते आता थोडं काम होतं म्हणून बाहेर गेले काय काम होत आता हे एवढी मोठी दुर्घटना घडली ऐका आणि मग ते इथे नाही आहेत ना बहुते येतीलच बर कारण त्यांना फोन

काही प्रॉब्लेम नाही बघा इथं बघा ना हा ठीक आहे त्यांना बोलून घ्या ना त्यांना बोलून बोलून घ्या मागे या घ्या म्हणजे बघा या ठिकाणी आता मी जेव्हा पूर्ण घोटीमध्ये चौकशी केली तर इथं डॉक्टर अलिझाड हे डॉक्टर आहेत म्हणजे पुरुष डॉक्टर आहे असं सगळ्या घोटी ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि आज त्यांना पहिल्यांदा कळतय का इथं महिला डॉक्टर आहे आणि ते डॉक्टरच नाही ते डॉक्टरच नाही हे तुम्ही इथं नसता ना आता बरं पेशंट कोण होता आता आलेला इथं पेशंट कोण हा हे का बरं आई की इकडे आता तुमच्याकडे जे पेशंट पाठवला तपासणीसाठी तर तो कोणी पाठवला मॅडम नाही पाठवला हा नंबर फोन केला असेल Oh, My मी फोन केलेला आहे तुम्ही बोलावलं तू जाऊ दे कट प्रॅक्टिसवाले हे काय तुम्हाला न्याय नाही देणार हे हे आता मॅडमनीच तपासलं मॅडमनीच पाठवलं पेशंटच्या माणसं काही वेड आहे का पेशंटचं घरवाले वेड आहे का अहो डॉक्टर आली जर तपासतो पेशंटला आणि तुम्ही म्हणता मॅडम तपासदा जा तुम्ही बाहेर जा तुम्ही बाहेर जा तुम्हाला नाही बोलावून जा हा नाही करू जाऊ कर त्याला जाऊ दे बाहेर जाऊ दे म्हणजे तुम्ही इथे बाजू घेता तुम्ही लोकांची हा अरे इथे एक पंधरा वर्षाचा मुलगा वारलाय चुकीच्या ठिकाणी हे बघा आम्ही दमदाटी नाही करत मॅडम आम्ही दमदाटी नाही करत इथे मुलगा मेला आणि रिपोर्ट सुद्धा नाही आणि रिपोर्ट सुद्धा चुकीचे निमोने निवडणूक झालाय त्याला निमोनी झाला काय तू काय पण कसं सांगितलं हा तू काय केलं काय पण तपासलं ना तू टायपेड सांगितलं बरं टायपेड निघाला का त्याला टायपेड झालता का सुरुवात होती दादा टायफाडची त्याला निमोनिया होता त्याचा निमोनियाची टेस्ट मॅडम हे एकमेकाला वाचवायचे काचडे वाचवायचे धंदे पण नाही मला तुमच्या एकमेकावर तुमचे अवलंबून धंदे हे बंद करा जरा म्हणजे आका गाव ते पेशंटच्या नातेवाईक सांगता त्या घरचे सांगता का डॉक्टरनी तपासलं आणि तू सांगतो मॅडमनी तपासलं तपासलं मी तपासलं आहे ठीक आहे ठीक आहे आम्ही आम्ही ते बोलू आपण सगळं चला एक ना मी गावातल्या मुलाखती घेतो ना तुमच्या पेशंटच्या मुलाखती घेतो ना दाखव मला किती पेशंट आहे काल किती तपासले काल काल कोणला कोणला तपासले दाखवून नाही आजचं सोडा तुम्ही आजपासून तुमचे पती काही नसताना आणि तुमच्या बरं लेटर हेड काय लिहिलंय डॉक्टर अली झाड तुमचं पूर्ण नाव का नाही लेटर हेडवर तुमचं पूर्ण नाव का नाही बरं ऐका ना तुमचं पूर्ण ऐक ना तुमचं पूर्ण नाव का बरं नाही लेटर हेडवर तुमचं पूर्ण नाव का नाही दाखवा लेटर हेड मला तुमचं पूर्ण नाव का नाही आता माझ्याकडे तुमचे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर अली झाड म्हणजे तुम्ही फक्त आडनावाचा फायदा घेऊन फक्त डॉक्टर आली झाड डॉक्टर आली झाड तुमचं पूर्ण नाव का नाही दाखवा हे नाही काल कालच्या आला रिपोर्ट नाही हे नाही आणि अजून दुसरा रिपोर्ट ना त्याच्यामध्ये फक्त डॉक्टर आली झाड तुमचं तुमचं इथं तुमचं काही नाही लिहिलं तुमची फक्त आता फॉर्मॅलिटीज सरकारी दप्तरी फक्त दाखवायला तुम्ही डॉक्टर आहे परंतु इथं प्रॅक्टिस तुमचे मिस्टर करतात मी स्वतः पूर्ण नाशिक मध्ये फिरलोय शहरात पूर्ण फिरलोय मी सगळ्यांकडे माहिती घेतली मॅडम हे बघा ऐका माझी तुम्हाला सगळ्यांना हजून विनंती आहे कोणाच्या जीवाशी खेळू नका हा माझी विनंती आहे तुम्हाला व्यवस्थित शांतपणे वडील आणि हे नाही हे खोटं बोलत आहे का पेशंटचे वडील आहे ना पेशंटच्या वडिलांना विचारा कोणी चेक केलंय पेशंटच्या वडिलांना विचारलं त्यांनी तिथे गाडी थांबवली एक शब्दही यात खोटं नाहीये तिथे गाडी थांबवली मॅडम तुम्ही आहेत का बरं मला सांगा तुमचे बरं मला बरं मला सांगा तुमचे मिस्टर तुमचे मिस्टर पेशंट तपासत नाही बघा पेशंट मी चेक केलाय ना तुम्ही ह्या पेशंट संदर्भात बोलत नाही तुम्ही सगळे पेशंट मला सांगा सगळे पेशंट कोण तपासतो तुमचे मिस्टर पेशंट तपासतो ओ ह्याच्यात नाही ठीक आहे आम्हाला काही नाही टचजी बघा ठीक आहे हा वडला ना विचारतो तुम्ही हा वडला ना इकाल? हो वडला ना विचारतो विचारतो बरं त्याच्या ट्रीटमेंट त्याला निमोनिया होता तुम्ही टायब्लेटची ट्रीटमेंट केली मग हा हा हां नाही त्याला निमोनिया निमोनिया त्याचा मृत्यू झाला आणि तुम्ही टायब्लेट चेक केला काय मोठ्या डॉक्टरला घ्या माग्या म्हणजे बघा या ठिकाणी बघा इथे सगळे ग्रामस्थ एक मिनिट मागे जा मागे जा पुढे जा पुढे जाण पुढे जा पुढे जा पुढे जा ग्रामस्थान एक मिनिट हे बघा आपण आता या डॉक्टर अली या ठिकाणी आलोय आता सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे बरं मला एक सांगा इथं डॉक्टर जो अली झाड आहे हे लेडीज आहे का जेंट्स आहे इथं जेंट्स जेंट्स म्हणजे जेंट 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 तुम्हाला तपास तुम्ही येलो होते ना आधी कोण तो पेशंट कोण होता आता इथं होतं ना पेशंट हा हा तुम्ही होता इकडे तुम्हाला कोणी तपासलं डॉक्टरनी जेंट्स जेंट्सनी कधी आले होते तुम्ही तरी आता दोन तीन महिन्यापूर्वी दोन तीन महिन्यापूर्वी पण डॉक्टर तपासतो म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे कुठलंही हे नाही आहे हे मॅडमच्या नावावर हॉस्पिटल चालतं आणि तपासतो त्यांचे पती इथं प्रॅक्टिस करतो त्यांचा पती म्हणजे बघा या ठिकाणी मी मेडिकल जे ऑफिसर आहे तालुक्याचे त्यांना माझा हा प्रश्न आहे आता मला इथं नागरिकांकडून अशी माहिती कळते का या गोटीमध्ये सतरा अठरा डॉक्टर असे बोगस आहे म्हणजे तुम्ही असे किती लोकांचा जीव जाण्याची वाट पाहताय हा मग ह्या अशा जे काही बोगस दवाखाने असतील गोटी या गोटीमध्ये त्यांच्यावर त्वरित कारवाई करा एकदम भयानक काल इथं शाळकरी मुलगा पंधरा वर्षाचा त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे चुकीचं ट्रीटमेंट दिल्या गेली त्याला निमोनिया होता आणि त्याच्यावर टायफॉईडची ट्रीटमेंट झाली आणि त्याचा जो काही हलगर्जीपणा डॉक्टरांची दिरंगाई अर्धवट ज्ञान जर यांना हे असे जर पेशंट त्यांची ऐकत नाही अवकतच नाही आहे तर ते त्यांनी एम डी मेडिसिन वगैरे यांच्याकडे रेफर का करत नाही मग स्वतःच तपासायचं या गोळा देऊन पाहतो तीन दिवस या आहे नाही फरक पडला बदलून देतो त्या बदलून देतो याच्यामध्ये ते काय हे काय उंदरं हे काय माणसं म्हणजे त्यांच्यावर तुम्ही एक्सपेरिमेंट करताय हां तर इथं जर तुम्हाला प्रॉपर त्याचं ज्ञान असेल आणि या होमिओपॅथी आहे यांना आता या यांना ते पण विचारून आपण होमिओपॅथी आहे या डी एच एम एस आणि मग त्या ह्या अॅलोपॅथी मॅडम तुम्ही होमिओपॅथी आहे ना डी एच एम एस हां કોર્સ ત્યાંઓ નહીં તમે म्हणजे डिप्लोमा डिप्लोमा होमियोपैथी डिप्लोमा इन होमियोपैथी मेडिस होमियोपैथी होमियोथी होमियोपैथी होमियोपैथी चीटमेंट करता होमियोपैथी करता डिग्री तो डीएचएमएस और लिखा

तुम्ही बघा तुम्ही इथे हे करू नका तुम्ही चुकीची ट्रीटमेंट द्या बरं बरं तुम्हाला प्रॅक्टिस करता येते ना बरं मला प्रॅक्टिस करायला अधिकारी ना मला एक सांगा तुम्हाला करायचं ना त्याला निमोनिया त्याला निमोनिया होता मग तुम्ही ट्राय ट्रायमेंटची काय ट्रीटमेंट घे हो त्याचं मेनू मेला त्याला पेशेंट मिळालं आहे नाही एस एंट मिळालं केव्हा बरं ठीक आहे तुम्ही तपासला मान्य बरं मग त्याला टायफॉइड झाला तुम्ही म्हणून ट्रीटमेंट केली आणि त्याला निमोनिया आहे त्याचा ऐका ना त्याचा पोस्टमॉर्टम त्याचा रिपोर्ट आला आहे आणि त्याच्यामध्ये त्याला त्याचा निमोनिया फुफ्फुसामध्ये पाणी झालं म्हणून त्याचा मृत्यू झाला आणि यांनी टायफॉइड ट्रीटमेंट केली म्हणजे सगळे लॅब वाले डॉक्टर सगळे मिळालेले बरं एसीचे का नाही केला तुम्ही त्याची छाती दुखते तुम्ही एसी चिकाने ऐका ना मी काय मॅडम पेशंट काही बोलत काही बोलत ஆய் மேடம் ஆய்னா மேடம் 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 மல மேடம் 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 மலாத் சங்க त्याची छाती दुखते म्हणून तो तुमच्याकडे आला एसीजी छाती दुखत होती मॅडम घ्या हे आजोबा आहे मुलाचे माहिती छातीत छातीत छाती दुखत म्हणून त्याचा एसीजी काय काने केला मी त्यांना सांगितलं तर ते म्हणे आपण उद्या बघू त्यांचं वाक्य त्यांच्या वडिलांचं त्यांनी रक्त चेक केलं फक्त त्यांनी फक्त हे म्हणतो की मी डॉक्टर बोलतो विनोद ठीक आहे

त्या ठिकाणी मूर्ती होत आहे हा बोला हां नाही ठीक आहे ना भाऊ ऐक बघा भाऊ दुसरा यश नाही गेला पाहिजे भाऊ ऐका ना सगळं मला मान्य ऐकून घ्या पण ज्या वेळेस हा सगळ्या चुकीचा निमोनिया आणि टायफॉइडची ट्रीटमेंट केली नाही नक्की या ठिकाणी एकदम चुकीचं हे झालेलं